नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ABC of किचनमध्ये. आज बनवली आहे रात्रीच्या जेवणासाठी झटपट तयार होणारी मसूर डाळीची खिचडी. बनवायला फार सोपी आहे आणि अगदी पटकन तयार होते आणि चवीला पण ही खिचडी खूप छान लागते. चला तर मग रेसिपी बघूया. खिचडीसाठी मी 2 वाट्या तांदूळ घेतले आणि 1 वाटी मसूर डाळ घेतली. आता ही डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने. इथे मी एक बटाटा घेतला, बटाट्याची साल काढून कट करून घेतल्या, फोडी करून घेतल्या. गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झालं आहे, यामध्ये तमालपत्र आणि दालचिनीचा एक तुकडा घातला लहान, आणि आता यामध्ये शेंगदाणे घातले. शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे चांगले परतून झाले. आता यामध्ये जिरं मोहरी घातलं. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची घातली आहे सोबतच. कांदा चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातली. कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये टोमॅटो घातला, मीठ घातलं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजतो. मिक्स करून घेऊ. टोमॅटो व्यवस्थित शिजला आहे. आता यामध्ये मसाले घालायचे. हळद घातली पाव चमचा, लाल तिखट आणि 1 चमचा धनेपूड. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले चांगले परतून घ्यायचे. यामध्ये थोडंसं पाणी घातलं, मसाले जळायला नको म्हणून. मिक्स करून घेऊ. आता यामध्ये बटाट्याच्या फोडी घालायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या. आणि आता यामध्ये धुतलेले डाळ तांदूळ घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. पाणी घालायचं. तर इथे मी 2 ग्लास पाणी घातलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला कशी खिचडी पाहिजे त्यानुसार तुम्ही थोडं कमी जास्त केलं तरी चालेल.
मिक्स करून घेऊ आणि आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि आता कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आहे, गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर बघूया. बघा मस्त तयार झाली आहे खिचडी, खूप छान लागते ही खिचडी चवीला. सर्व करूया आता. रात्रीला स्वयंपाकाचा कंटाळा आला तर बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते. आणि यासोबतच पापड आणि लोणचं तर पाहिजेच. तर पापड मी फक्त भाजून घेतला आहे, तळलं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तळून पण घेऊ शकता. खिचडीला पण मी असा तडका लावलेला नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर वरून तडका लावू शकता. यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातली म्हणजे अजून छान दिसेल. आणि आता यावर मस्त साजूक तूप घालायचं. तूप घातलं की चव अजून छान येते. तर ही बघा तयार आहे आपली गरमागरम मसूर डाळीची खिचडी. बनवायलाही सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते. चला तर मग तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.